प्रकारच्या पत्रकार महोदयांनी बातम्या लावल्या, आम्ही काही बोललो तरी पत्रकार महोदयांनी सत्यता पाहून बघितलं पाहिजे की या हॉलमध्ये किती लोक बसू शकतात आणि याच्या बाजूला किती एक ट्रॅफिक बंद वगैरे, काय पोलिसांकडे काय रिपोर्ट आहे का तो देऊया का, पुढे पुढे रस्ता वगैरे बंद झाला होता का लोकांनी. तर इथे बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतोय का व्यासपीठावर बसलेल्या आम्ही सर्वजण, आदरणीय शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब असतील, रवींद्रजी फाटक साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली एक संघ राहून शिवसेना पक्ष हाच आमचा श्वास आणि शिवसेना हेच आमचा प्राण अशा प्रकारे काम करायला सुरुवात करणार आहे. तुम्ही अजिबात मनामध्ये आणून जाऊ नका का हा यांचा गट, हा त्यांचा गट, आपला गट एकच, धनुष्यबाण आणि एकनाथजी शिंदे साहेबांचा पक्ष हाच आपला गट आहे. मी डहाणूमध्ये फिरत असताना साहेब, इथे गावातल्या नगरपालिका हद्दीत फिरत असताना अनेक लोकांनी, इतर पक्षाचे लोकही सांगतायत का फक्त तुम्ही निवडणूक शिवसेना म्हणून लढा, जर तुम्ही आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी प्रभू रामाचं मंदिर बांधण्याचं काम केलं होतं तर तुम्ही रामाच्या भूमिकेत तिथे नगराध्यक्षाचा उमेदवार द्या, नगरसेवक द्या आणि आपल्याला डहाणू शहरातनं रावणाचं हान करायचं आहे, दहन करायचं आहे, अशा प्रकारचं सामान्य माणसाचं वक्तव्य आहे. जिथे जिथे अतिरेक होतो, जिथे जिथे एखादा लोकप्रतिनिधी उन्माद होऊन कुठेतरी समाजाला त्रास देण्याचं काम करतो, तर गावित साहेबांना माहिती आहे मी लोकसभा लढवली आणि अशा प्रकारचा उन्माद झालेले लोक जे होते ते असे धावेत होते, त्यांना जमिनीवर आणण्याचं काम केलं. तर हा तर खूप छोटा रावण आहे, या रावणाला खाली आणण्याचं काम आम्ही आपल्या नेतृत्वाखाली, शिवसेनेच्या नेतृत्वाखाली नक्कीच करू. या सभागृहामध्ये कालचं झालेलं भाषण त्यांचं आहे का बाबा युती नाही करणार आम्ही सिंगल, ठीक आहे, आम्ही लहान माणसं आहोत, परंतु शिवसैनिक हा दीन नाहीये, शिवसैनिक हा लाचार नाहीये. जे बाळासाहेबांनी शिकवणूक दिली ती धर्मवीर दिघे साहेबांनी शिकवणूक दिलेली आहे, त्या शिकवणुकीनुसार आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत. का जिथे जाऊ तिथे गावच्या ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेपर्यंत, नगरपालिका, नगर परिषद असतील, प्रत्येक ठिकाणी शिवसेनेचा झेंडा उभा करू हा आपल्याला सर्वांना शब्द देतोय. अगदी तळागाळातील आपला शिवसैनिक आज गावागावामध्ये आपण बैठक आहे, जिथे जिथे गरज पडेल जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, आमदार असतील, आम्ही असू, तिथे जिथे तुम्ही बोलाल तिथे तिथे आम्ही आमचा वेळ आपण आपण काय अगदी शिंदे साहेबांसारखा वीस तास काम करणारे आम्ही मंडळ नाही, परंतु बारा पंधरा तास पक्षासाठी देऊन ज्या ज्या पाड्यामध्ये, ज्या ज्या गावागावामध्ये जिथे जिथे गरज पडेल तिथे तिथे आम्ही शंभर टक्के राहू. असाच प्रकार मी फाटक साहेबांना येताना सांगितला की एका आपला कार्यकर्ता आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतो म्हणून एका व्यक्तीला दम देण्याचा प्रयत्न कोणीतरी केला फटा हाणामारी झाली. दहा मिनिटांमध्ये मनीषाताई निमकर सारख्या ज्येष्ठ नेत्या आणि आपले जिल्हा प्रमुख त्या पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. ही ताकद शिवसेनेची आहे. शिवसैनिक कोणाला घाबरत नाही, कोणाच्या ताकदीला घाबरत नाही किंवा नुसत्या गप्पा मारत नाही. तर शिवसैनिक हा खरा लढणारा छत्रपती शिवाजी राजाचा मावळा, धर्मवीर दिघे साहेबांचा मावळाप्रमाणे काम करतोय. आज गावित साहेब सांगतो, सकाळी मोखाडा इथे खूप चांगली मिटिंग झाली. याप्रमाणे प्रचंड गर्दी होती, एक एक शिवसैनिक त्याचं म्हणणं मांडत होतं. यानंतरच्या आपल्या बैठकीमध्ये तुम्हाला बोलण्याचा आम्ही चान्स देणार आहोत, कारण जे तुमच्या मनामध्ये कुठे खदखद आहे ती आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण तशी पोहोचण्यासाठी कुठेतरी पदाधिकाऱ्यांची अडचण असेल का काय असेल, त्यामुळे तुम्ही भाषणातूनच बोललं पाहिजे. ज्याप्रमाणे आज मोखाड्याला बोलले अशा प्रकारच्या संधी आम्ही उपलब्ध करून देऊ. नक्कीच सांगतोय की जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, त्या पलीकडे जाऊन सांगतोय की आपल्याला शिंदे साहेबांची शिकवणूक आहे का जात पात धर्मा पलीकडे जाऊन समाजाचा जिथे अडचण तिथे शिवसेना, जिथे समोरच्या डोळ्यात पाणी दिसेल तिथे पाणी येऊ नये का ते पुसण्याची ताकद तुम्हा आम्हा शिवसैनिकामध्ये आहे. जिथे जिथे तुम्हाला अडचण पडेल तिथे ते बारा महिने चोवीस तास आपण युद्धासारखं निवडणुकीसाठी नाही तर समाजाच्या सेवेसाठी सर्व सज्ज असतो. मी येताना जव्हारहून बराच आढावा फाटक साहेबांना दिला. तर पूर्वी आपल्या या तालुक्यामध्ये दोन तीन सीट होत्या, म्हणजे पाच तलासरी आणि बारा तेरा इथल्या अठरा सीट मध्ये तीन जिल्हा परिषद होत्या. आज आपली ताकद अशी का फाटक साहेब, आम्ही जर सगळे लोक एक संघ राहिलो तर अगदी बारा सीट ते बारा ते पंधरा सीट जिल्हा परिषदच्या निवडून आणण्याची ताकद शिवसेना या पक्षामध्ये. नगरपालिका तर तुम्हाला मी सांगितलंय तर अगदी विसरून जा, लढू दे त्यांना, युती नाही करायची आपल्या मोठ्या भावाला तर काय हरकत नाही, लहान भाऊ काय घरात बसणार नाही. भले एक चांगला आजी माजी शिवसैनिक असेल अशा माणसाला उमेदवारी देऊ, आज जरी दुसऱ्या पक्षात असला तरी सुद्धा लढणाऱ्या माणसाला आपण उमेदवारी देऊन आणि त्याच्या पाठीमागे पूर्ण घरघर फिरायला लागला तरी मी सुद्धा या डहाणू शहरामध्ये घरघर फिरायला तयार आहे. परंतु आपण एका ताकदीने ही निवडणूक लढून आपल्याला आपला जसे ज्याप्रमाणे ईश्वर धोडी नगराध्यक्ष होते त्याप्रमाणे इथे आपला शिवसेनेचा नगराध्यक्ष बसेल अशा प्रकारची व्यवस्था आपण करूया. जिल्हा परिषद बाबतही गावगाव प्रत्येक ठिकाणच्या पिण्याच्या पाण्याच्या अडचणी असतील, रस्त्याच्या असतील, लाईटच्या असतील, जिथे अडचण येईल तिथे जिल्हा प्रमुखांना फोन करा, आमदार महोदयांना करा, आम्हाला सांगा, त्या त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करू. प्रयत्न करू ना, अडचणी सोडू. आज काळजी करू नका. आपल्या पक्षामध्ये काम करणाऱ्या माणसाची किंमत असते. आदरणीय शिंदे साहेब, आम्ही बघितलेले का धर्मवीर दिघे साहेबांच्या तालमीत शिंदे साहेब असतील, फाटक साहेब हे वाढलेले कार्यकर्ते आहेत. चोवीस तासातला बारा पंधरा तास तर सुट्टीच्या दिवशीही काम करणारे लोक आहेत आणि कुठल्याही अपेक्षेशिवाय काम करत करत गेल्याने आज ते एवढ्या मोठ्या पदापर्यंत पोहोचले. आपणही कुठलीही अपेक्षा करू नका. चुकत असेल आमच्या वरिष्ठांचं, परंतु वेळच्या वेळी आपण सांगत चला, आपण दाखवलेल्या चुका सुधारण्याचं काम आम्ही करू. आपल्याला आमच्या आमदारक्या खासदारकीच्या निवडणुका झाल्या, आज निवडणुका आहेत त्या तुमच्या निवडणुका आहेत. या शहरामधल्या कशा जास्तीत जास्त नगरसेवक कसे आपले निवडून येतील, नगराध्यक्ष आपला कसा निवडून येईल, या तालुक्यामध्ये प्रत्येक पंचायत समितीमध्ये आपले सदस्य कसे निवडून येतील यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणे गरजेचं आहे. जिल्हा परिषद सदस्य कसे जास्तीत जास्त निवडून येतील यासाठी आपण प्रत्येकाने मेहनत केली तर मला वाटत नाही की कुठलीही गोष्ट अशक्य आहे. दादांनो, आज सांगा, मी जर एकटा सिंगल माणूस लढून मी जर अडीच लाख मताधिक्य भिवंडी लोकसभामध्ये काढले, आज शिवसेनेसारखा पक्ष आपल्या बरोबर आहे, गावागावात घराघरात शिवसैनिक आहेत, त्यामुळे कुठलीही गोष्ट अशक्य नाही. या हा जिल्हा हा धर्मवीर दिघे साहेबांचा जिल्हा, हा जिल्हा उदयबंधूंचा जिल्हा, मनीषाताईंचा जिल्हा, हा जिल्हा हा एकनाथजी शिंदे साहेबांचा जिल्हा. या जिल्ह्याचा कधीही भगवा झेंडा आपण खाली उतरवू देणार नाही, हा विश्वास आपल्याला देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, जात पात धर्मापलीकडे काम करणारा आपला नेता आहे. मगाशी मी मोखाड्याला सांगितलं, एक दिवशी एक वाजता रात्री शिंदे साहेबांच्या बंगल्यावर आम्ही वाट बघत होतो, साहेब येत होता व येत होते, तेवढ्यातच मुंबऱ्याचे जवळजवळ दीड दोनशे आपले मुस्लिम बांधव आले होते. ते आले, ते मला सांगतात का काही करून साहेबांची भेट करून द्या, उद्याला आमचे घरं अतिक्रमणवाले तोडणार आहेत. म्हटलं तुम्ही ज्यांना मतदान दिलं त्यांनी काय केलं मग? नाही ना, ते बोलतात का आता आमच्याकडून काय होण्यासारखं नाही. म्हटलं चला शिवसेनेत प्रवेश करा. मी गमतीने बोललो, ते बोलले नक्की आम्ही प्रवेश करू. परंतु आपला नेता एक असा नेता आहे, आल्यानंतर त्यांनी ताबडतोब त्यांना सांगितलं नाही का तुम्ही लोकसभेला आम्हाला मतदान नाही केलं का विधानसभेला मतदान नाही केलं. त्यांनी ताबडतोब तेवढ्या रात्री त्या अधिकाऱ्याला महानगरपालिकेच्या फोन लावला आणि सांगितलं की इथे माझ्याकडे मुस्लिम बांधव आणि भगिनी आलेले आहेत, त्यांच्या घराला धक्का लागता कामा नये. त्या वेळ प्रसंगी कायद्यामध्ये सुधारणा करू, परंतु आमच्या एकही बांधवाच्या भगिनीच्या घराला धक्का लागता कामा नये. आज पहलगामचा हल्ला बघा, पहिला पोहोचणारा असा कधी लोकप्रतिनिधी बघितलाय का की जिथे अतिरेक्यांचा हल्ला होतो तिथे चोवीस तासाच्या आतमध्ये दोन दोन चार चार विमानं घेऊन जाऊन तिथले आपल्या महाराष्ट्रातील बांधवांना घेऊन येणारा. मगाशी गावितांनी उदाहरण दिलं मराठवाड्यातलं, का मराठवाड्यामध्ये ज्यांचे ज्यांचे लग्न जमले त्यांचं लग्न शिवसेनेत पक्षाकडून लावून दिलं जातं. जिथे जिथे अडचण पडते तिथे तिथे धावून जाणारा आपला नेता आहे आणि त्याचे आपण सर्वजण कार्यकर्ते आहोत. निराश होऊ नका. जेव्हा आपल्याकडे नगरपालिका येईल, जेव्हा आपल्याकडे जिल्हा परिषदची एक हाती सत्ता येईल, त्यावेळेस सामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आम्ही सर्व मंचावरील मंडळी करू, हा आपल्याला सर्वांना विश्वास देतो आणि आपल्या विश्वासाला तडा जाणार नाही तेही या सर्वांच्या वतीने मी ग्वाही देतो. आणि आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आजपासूनच आपण नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायती जागो गावोगावी बैठका घ्या आणि बैठका घेऊन जास्तीत जास्त आपले उमेदवार कसे निवडून येतील अशा प्रकारे आपण काम करा. आपल्याला खोटं काहीच नाही बोलायचं. आपला रोजगार हमी मंत्री आहे, आपला शिक्षण मंत्री आहेत, आपले उद्योग मंत्री आहेत, आपले जलसंधारण मंत्री आहेत, जे जे मंत्री आपले आहेत आणि जिथे अडचण पडेल तिथे युतीचं शासन आहे, त्यामुळे तीस टक्के आपल्या हिश्श्याचे जे विषय आहेत ते विषय आपल्याकडे मिळतील. अगदी जिल्ह्याचा डीपीडीसीचा निधी असेल तोही आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना मिळेल. हा सर्वांच्या साहेबांच्या वतीने मी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. पुन्हा एकदा विनंती करतो, आपण सर्वजण जोरात कामाला लागा. लवकरच आपण साहेबांचाही कार्यक्रम एक दिवशी डहाणू परिसरात किंवा पालघरमध्ये मोठा कार्यक्रम करून आणखीन तुम्हाला ऊर्जा देण्याचं काम करतील. आता आपले नेते रवींद्रजी फाटक साहेब आणखीन मार्गदर्शन करतील. एवढे बोलतो आणि मी थांबतो. सर्वांना जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. जय भवानी, जय भवानी.
आजच्या या डहाणू.